नमस्कार मंडळी, आज आपण एक महत्त्वाची आणि सामान्य जनतेसाठी उपयुक्त अशा योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. ही योजना म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना. महाराष्ट्र सरकारकडून चालवली जाणारी ही योजना अपंग, निराधार, वृद्ध, विधवा, परित्यक्ता महिला आणि सामाजिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आर्थिक आधार म्हणून सुरू करण्यात आली आहे. आजच्या या व्हिडिओत आपण या योजनेतील एका नव्या प्रस्तावित बदलावर लक्ष केंद्रित करणार आहोत. तो म्हणजे अपंगत्वाच्या टक्केवारीनुसार पेन्शन वाटप. सध्या या योजनेत लाभार्थ्यांना दरमहा 1000 ते 1200 रुपये इतकी पेन्शन दिली जाते. मात्र आता महाराष्ट्र सरकारकडून अधिवेशनात एक नवा प्रस्ताव मांडण्यात आलाय. या प्रस्तावानुसार अपंग व्यक्तींना त्यांचं अपंगत्व किती टक्के आहे यानुसार पेन्शन देण्यात येणार आहे. उदाहरणार्थ, 40% ते 59% अपंगत्व असलेल्यांना 1000 रुपये, 60% ते 79% अपंगत्व असलेल्यांना 1200 रुपये आणि 80%पेक्षा अधिक अपंगत्व असलेल्यांना 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त पेन्शन मिळू शकते. यामुळे ज्यांचं अपंगत्व अधिक आहे त्यांना जास्त मदत मिळेल आणि ही योजना अधिक न्याय्य होईल. या योजनेत अर्ज करण्यासाठी काही आवश्यक कागदपत्रांची गरज लागते, जसं की आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, अपंगत्वाचा टक्केवारीसहित दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, बँक पासबुक इत्यादी. अर्जदाराचे वय किमान 18 वर्षे असावे आणि अपंगत्व 40%पेक्षा अधिक असणे आवश्यक आहे. अर्ज करणाऱ्याचे वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा जास्त नसावं. या योजनेत अर्ज करण्यासाठी आपल्याला ग्रामपंचायत कार्यालय, महानगरपालिका कार्यालय किंवा जिल्हा समाज कल्याण कार्यालयाच्या ठिकाणी संपर्क करावा लागतो. काही जिल्ह्यांमध्ये ऑनलाईन अर्जाची सुविधासुद्धा उपलब्ध आहे, जिचा उपयोग https:/sjsa.maharashtra.gov.in या वेबसाईटवर जाऊन करता येतो. या नव्या प्रस्तावाचा मुख्य उद्देश म्हणजे अपंग बांधवांना त्यांच्या अडचणींच्या प्रमाणात अधिक आर्थिक मदत देणे. अनेक वेळा अपंगत्व अधिक असूनही सर्वांना एक समान रक्कम मिळत होती, त्यामुळे ती व्यवस्था फारशी न्याय्य नव्हती. ही सुधारणा झाल्यास आर्थिकदृष्ट्या अत्यंत कमकुवत असलेल्यांना अधिक आधार मिळेल. यामुळे अपंग व्यक्तींच्या आयुष्यात थोडे अधिक आर्थिक स्थैर्य आणि आत्मसन्मानाने जगण्याची संधी निर्माण होईल. तसेच कुटुंबावर असणारा भारही काही प्रमाणात हलका होईल. सध्या हा प्रस्ताव केवळ विधानसभेत मांडण्यात आला असून अद्याप अंतिम मंजुरी मिळालेली नाही. परंतु संकेत असे आहेत की ऑक्टोबर 2025 पासून ही सुधारणा लागू केली जाऊ शकते. त्यामुळे जर ही योजना मंजूर झाली तर महाराष्ट्रातील हजारो अपंग व्यक्तींना याचा थेट लाभ मिळेल. शासनाचं या उपक्रमाचे खूप कौतुक केले जात आहे, कारण हे सामाजिक न्यायाच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे. मित्रांनो, तुम्ही जर या योजनेच्या पात्रतेत बसत असाल किंवा तुमच्या ओळखीतील कोणी पात्र असेल तर ही माहिती नक्की शेअर करा. तसेच अर्ज प्रक्रियेबाबत अधिक माहितीसाठी स्थानिक समाज कल्याण कार्यालयाशी संपर्क साधा. तुमच्याकडे याबाबत शंका असल्यास खाली कमेंट करा, आम्ही उत्तर देण्यासाठी सदैव तयार आहोत. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वाच्या आणि उपयुक्त माहितीसाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.